न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. वालूर येथील बुलढाणा बँकेचे व्यवस्थापक सुरेशजी काबरा यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पत्रकार Ram Sonawane, सेलू. सेलू शहरातील शिवाजीनगरमधील रहिवासी असलेल्या 31 वर्षीय तरुणाची दुसऱ्यांदा शिलेगाव, जिल्हा संभाजीनगर येथील पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील शिवाजीनगरमधील रहिवासी शेखर दिलीपराव कथले, वय 31 वर्ष, हा शहरातील एका बारजवळ 23 जानेवारी रोजी रात्री 10:30 वाजता आढळून आला होता. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलिसांनी ताब्यात घेऊन 24 जानेवारी रोजी रात्री 12 नंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. यापूर्वी हद्दपार प्रकरणी पोलिसांनी सिलेगाव पोलीस ठाण्यात सोडले होते. जिल्ह्यातील हद्दपार असताना सेलू शहरातील रायगड कॉर्नर परिसरात असलेल्या एका बारजवळ शेखर कथले आढळून आला. उपविभागीय अधिकारी सेलू यांनी जावक क्रमांक 2024/AM1G मपोअ हद्दपार प्रक्र 6 641 सेलू 31 जानेवारी 2024 मपोअ 1951 कलम 56 1ब अन्वये उल्लंघन करून पोलिसांना मिळून आल्याने त्यास पोलीस ठाण्यात हजर करून त्याची दुसऱ्यांदा हद्दपारीत असलेल्या शिलेगाव, जिल्हा संभाजीनगर येथील पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. दरम्यान पोलीस हवालदार के. आर. मुलगीर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 39/2025 कलम 142 मपोका अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे पुढील तपास करत आहेत. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.